पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत मातोश्रीचा अवमानजनक ए I video तयार करून काँग्रेसने घृणास्पद कृत्य केलंय. मातृशक्तीचा असा अपमान झालेला आम्ही कदापि सहन करणार नाही, असा इशारा देऊन या निषेधार्थ आज भाजपा महिला मोर्चा कल्याण जिल्ह्यातर्फे कल्याण पूर्व येथील ड प्रभाग कार्यालयाजवळ जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गायकवाड यांच्यासोबतच भाजप प्रदेश सरचिटणीस प्रिया शर्मा, मनीषा केळकर, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष रेखा चौधरी, जिल्हा सरचिटणीस प्रीती दीक्षित, अर्चना सूर्यवंशी, माजी परिवहन सभापती सुभाष म्हस्के तसेच असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. यापुढे मातृशक्तीचा अवमान सहन केला जाणार नाही, असा इशारा यावेळी भाजपच्या वतीने देण्यात आला.
भारत माता की जय. सम्मान में मैदान में. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद! मोदी जी, आप आगे. बात करायचं काय? खाली डोकं वरती पाय. मातरम, मातरम.
चलो चलो, हाँ.
महिलाओं के सम्मान में. माता जी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. भारत माता की जय. भारत माता की जय. मोदी जी, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नहीं सहेगा हिंदुस्तान. राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद. वंदे मातरम. भारत माता, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. माता की जय. वंदे मातरम, वंदे. मैदान में, महिलाओं के सम्मान में, मैदान में. या पप्पूचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या पप्पूचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. माता जी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान में. भारत माता की जय. भारत.
राहुल गांधीकडनं वारंवार महिलांचा अपमान होतो.
जे आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या यांच्या आईचा जो त्यांनी स्वर्गवासी आईचा जो अ, फोटो व्हायरल करून त्याच्याबद्दल जे अपशब्द वापरले, त्याबद्दल आम नारी शक्ती ही आज त्यांचा निषेध करते येते आणि एक आपले
महिलांचा
महिलांचा अपमान आहे, नारी शक्तीचा अपमान आहे, हा हा मी कधीही सहन करणार नाही. त्याच्याबद्दल आज इथे आम्ही निषेध करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.